नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील मालिकांची TRP list नुकताच समोर आली आहे आणि यामध्ये काही मालिकांना TRPमध्ये जबरदस्त धक्का बसला आहे, तर काही मालिकांनी TRPमध्ये बाजी मारली आहे. तर चला पाहूया कोणती मालिका आहे स्टार प्रवाहाची TRP king मालिका. मित्रांनो, ही TRP list मी मराठी या सोशल मीडिया पेजवर शेअर करण्यात आली आहे. तर चला पाहूया. नंबर 16 वरती आहे प्रेमाची गोष्ट 1.2, नंबर 15 वरती आहे माऊली महाराष्ट्राची 1.3, नंबर 14 वरती आहे आई बाबा रिटायर होत आहेत 1.7, नंबर 13 वरती आहे अबोली 1.9, तर नंबर 12 वरती आहे मुरंबा 1.9, नंबर 11 वरती आहे साधी माणसं 2 पॉईंट, नंबर 10 वरती आहे शुभविवाह 2.1, नंबर 9 वरती आहे शिटी वाजली रे 2.7, नंबर 8 वरती आहे कोण होतीस तू काय झालीस तू 3.5, नंबर 7 वरती आहे लग्नानंतर होईलच प्रेम 3.5, नंबर 6 वरती आहे घरोघरी मातीच्या चुली 3.6, नंबर 5 वरती आहे एड लागलं प्रेमाचं 3.6, नंबर 4 वरती आहे तुही रे माझा मितवा 3.6, तर नंबर 3 वरती आहे थोडं तुझं आणि थोडं माझं 4.1, तर नंबर 2 वरती आहे लक्ष्मीच्या पावलांनी 4.1 आणि नंबर 1 वरती राज्य करते ठरलं तर मग 4.5चा TRP. तर मित्रांनो, ठरलं तर मग ही मालिका आहे स्टार प्रवाहाची TRP king मालिका. तर तुमची यापैकी कोणती आवडती मालिका आहे कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.